अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बारा अमावस्यापैकी एक अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या खूप महत्त्वाची असते आणि ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या असते. ही अमावस्या तिथी याला कोई प कोण पौष अमावस्यासुद्धा म्हणतं. तर ही अमावस्या तिथी येत आहे जानेवारीमध्ये अठ्ठावीस जानेवारीला सायंकाळी रात्री सात वाजून छत्तीस मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वा सहा वाजून पाच मिनिटांनी संपणार आहे. तर या अमावस्येला आपण जर काही छोटे मोठे उपाय केले तर नक्कीच ते प्रभावी ठरतात, कारण की ही अमावस्या वर्षातून एकदा येणारी आणि सर्वात मोठी अमावस्या असते. बघा, शुभ जे काही शुभ आपण ही मौनी अमावस्या म्हणजे शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. बघा, या वेळेतसुद्धा कुंभमेळा चालू आहे, तर तिथेसुद्धा न नदीमध्ये स्नान कर केले जाते कुंभमेळ्याला. तसंच पवित्र नद्यांच्या ठिकाणीसुद्धा स्नान करण्याला खूप मोठं महत्त्व आहे, कारण की जर तुम्ही अशा पवित्र नद्यांमध्ये या दिवशी जर स्नान करत असाल तर बघा जे काही आपले पाप आहे ते पाप धुवून जातात. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण त्याचं कारण बघायला गेलो तर आपल्या शरीरामध्ये जे काही नायटे वगैरे असतात, चट्टे असतात किंवा जे काही त्वचेचे आजार असतात ते आजारसुद्धा दूर होतात. तर जे कोणी हा पवित्र ठिकाणी स्नान करत असेल त्यांना नक्कीच या गोष्टीबद्दल माहीत असेल. पण याचबरोबर बघा, पित अमावस्या म्हणजे आपल्या पितरांना आपण सेवा करण्यासाठी किंवा पितरांना या दिवशी पित्र आपले पृथ्वीवरती असतात, त्यामुळे त्यांना काही सेवा करायची असते किंवा त्यांना काहीतरी आपल्याला खाऊ पिऊ घालायचं असतं, खास करून पाणी घालायचं असतं, प्यायला द्यायचं असतं. तर ह्या गोष्टी आपण करायच्या असतात. तर या दोन झाडांना जर तुम्ही सेवा केली पित मौनी अमावस्येला, बघा पिंपळाचे झाड आणि तुळशी तुळशीचे वृंदावन, तुळशीचे झाड आणि पिंपळाचं झाड आणि तुळशीचं रोपटं यांना जर आपण काही पूजा केली, पाणी घातलं, म्हणजे ते कसं घालायचं, त्याच्यामध्ये कुठल्या वस्तू घालायच्या, कुठला धागा बांधायचा आणि कसा बांधायचा ते तर आपण सविस्तर पाहणार आहोत. पण या दोन झाडांची पूजा करत असाल तर नक्कीच आपली ती सेवा पितरांपर्यंत पोचते आणि विष्णू भगवानपर्यंत पोचत असते आणि आपले पितृसुद्धा त्या सेवेला त्या पितरांची आपल्या कृपा होते, आपल्याला आशीर्वाद देतात. त्याचबरोबर विष्णू भगवानसुद्धा आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. त्यामुळे ही अमावस्या तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे, जे काय झाडांना पाणी घालायचं आहे किंवा जे काय मी तुम्हाला उपाय सेवा सांगत आहे ती तुम्हाला एकोणीस एकोणतीस जानेवारी रोजी करायची आहेत. तर ही सेवा किंवा हे पाणी कसं तयार करायचं आणि याचं क कशा पद्धतीनं करायचं आहे त्याविषयी आपण अधिक सविस्तर जाणून घेणार आहोत.
ही अमावस्या मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर पितरांचे स्मरणसुद्धा आपल्याला या दिवशी करायचं असतं आणि पितरांसाठी आपल्याला सेवा करायची असते. आणि पितरांसाठी आपण तर्पण, पितरांची सेवा या दिवशी केल्यानं पितरांना मोक्ष मिळतो आणि पितरांचा आशीर्वाद कायम आपल्यावरती राहत असतो. त्यामुळे खास करून या दिवशी पितरांची सेवा करायची असते. त्याचबरोबर हे दोन झाडं मी सांगितलेली आहेत, त्या झाडांनासुद्धा आपल्याला पाणी घालायचं. ते कशा पद्धतीनं घालायचं, तुम्ही जर योग्य पद्धतीनं जर घातलं केलं सेवा तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ भेटणार आहे. तर चला ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळ्या झाडाची सेवा करायची. बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दोन झाडांना झाडांची सेवा पाहणार आहोत. त्यातलं पहिलं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची तुम्हाला सेवा करायची आहे. तर ती कशी करायची, पूजा करायची आहे. तर ती पूजा कशी करायची, ही पूजा अतिशय शुभ मानली जाते, कारण की हा अमावस्येचा दिवस आहे. तर आपल्याला एकोणतीस जानेवारी रोजी ही पूजा करायची आहे. बघा, पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तींचा वास असतो, त्रिमूर्तींचा वास असतो. आणि मौनी अमावस्या दिवशी जर तुम्ही पिंपळ्या झाडाची जर पूजा करत असाल तर त्याच दिवशी पिंपळा झाडाखाली बघा असे म्हटलं जातं की पित्र असतात. आणि त्याच अजूनही म्हटलं जातं की भगवान विष्णूचाही वास पिंपळा झाडामध्ये असतो. तर ते प्रत्येक दिवसानुसार ते प्रत्येक देवता ते झाडाखाली असते. पण जर अमावस्येला पाहायला गेलं तर पितरांचाही वास असतो आणि विष्णू भगवानचा सुद्धा त्या झाडामध्ये वास असतो. त्यामुळे तुम्ही जर पिंपळा झाडाला जर ही सेवा करत असाल, ही पूजा करत असाल, हे जल अर्पण करत असाल तर तुमची सेवा पितरांपर्यंतही पोचते आणि विष्णू भगवानपर्यंतही पोचते. बघा, ही सेवा केल्यानं पितृ पितृसुद्धा खुश होतात आणि तुम्हाला कायम चांगला आशीर्वाद देतात. त्याचबरोबर विष्णू भगवानची सेवा केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये बरकतसुद्धा राहते आणि लक्ष्मी स्थिर राहते आणि विष्णू भगवानसुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला आवर्जून मौनी अमावस्ये दिवशी पित पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. पण हे जल अर्पण कसं करायचं, तर पिंपळाच्या झाडा झाडाला जल अर्पण करताना सर्वात अगोदर तुम्हाला एक लोटावर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्धं पाणी घ्या किंवा आणि अर्धं दूध घ्या तरी चालेल, किंवा अगदीच थोडंसं दूध आणि जास्त पाणी घेतलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ घालायचे आहेत. बघा, पांढरे तीळ असतील तर घाला, कारण की पांढरे तीळ घातल्यानं तुमची सेवा पितरांना पोहोचणार आहे. त्यामुळे पांढरे तीळ घाला आणि हे जल त तयार करायचं, हे मिश्रण तयार करायचं आहे तुम्हाला. आणि हे पाणी आणि दूध आणि पांढरे तीळ हे जे मिश्रण आहे, हे मिश्रण तुम्हाला एक तांब्याभर तयार करायचं आहे. आणि हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. आणि लक्षात ठेवा, हे घालताना तुम्हाला तुमची काय इच्छा आहे ती इच्छा म्हणजे बाबा कुठली इच्छा असू शकते बाबा पितरांकडनं, जसं संतती प्राप्ती म्हणा किंवा घरातील अडचणी असतात, भांडण कटकटी या गोष्टी कशामुळे होतात, तर आपल्या पित्रा पितरांचा आपल्याला आशीर्वाद नसतो, आपले पित्र आपल्यावरती खुश नसतात, त्यामुळे हा पितरांचा त्रास असतो. आणि किंवा तुमच्या कुंडलीमध्ये सुद्धा बघा, काहींच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो, तर त्या लोकांनी तर आवर्जून आवर्जून या दिवशी ही सेवा करा. ही सेवा करा म्हणजे हे जल अर्पण करायचं आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला, एक तांब्यावर आपल्याला त्या मिश्रण तयार करायचं आहे. दूध, पाणी आणि पांढरे तीळ याचं तुम्हाला मिश्रण तयार करायचं आहे. पांढरे तीळ का घालायचे, कारण की आपली सेवा पितरांपर्यंत पोचावी, पि पितरांना आपण तीळ अर्पण करावे, त्यासाठी तुम्हाला हे मिश्रण तयार करून ते एक लोटावर पाणी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला घालायचं आहे. आणि तुमची इच्छा काय आहे ती बोलायची आहे. आणि ते पाणी घालून झाल्यावरती तुम्हाला सात प्रदक्षिणा किंवा अकरा प्रदक्षिणा पिंपळाला घालायच्या असतात. आणि अकरा प प्रदक्षिणा तुम्हाला अगदी मनोभावे घालायच्या असतात. अगदी मनाने एकरूप होऊन तुम्हाला ह्या प्रदक्षिणा घालायच्या आणि तुमची काय इच्छा आहे ती तुम्हाला देवाला, तर विष्णू भगवानांना आणि तुमच्या पितरांना स्मरण करून तुम्हाला ते अकरा प्रदक्षिणा घालून ती इच्छा सांगायची असते. पण सर्वात अगोदर लक्ष ठेवा की पिंपळाला पाणी घालण्या अगोदर पिंपळाला दिवा लावणं महत्त्वाचं आहे. पिंपळाला दिवा लावायचा आहे, पिंप अगरबत्ती, धूप लावायची आणि विधिवत पूजा करून तुम्हाला हा उपाय पाणी जल अर्पण करायचा आहे. कारण की आपण कुठलीही सेवा करताना सर्वात अगोदर दिवा लावून घेतो, जेणेकरून आपण जी सेवा करतोय त्याचा साक्षी हा दिवा असतो. त्यामुळे दिवा आधी लावून घ्यायचा, नंतर तुम्ही पिंपळा झाडाची पूजा करायची आहे आणि नंतर तुम्ही एक लोटा जल अर्पण करून सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर ही पूजा कुठल्या वेळेस करायची, तर हा बघा, आपण पिंपळाला पाणी सकाळचं घालायचं आहे, म्हणजे सकाळी तुम्हाला नऊ दहापर्यंत तरी हा ही पूजा करायची आहे. जसा दिवस द चढायला लागतो तसे आपल्याला ही पूजा करता येत नाही. सायंकाळच्या वेळी तर आपण आवर्जून पाणी घालायचं नसतं. दिवा लावू शकतो सायंकाळच्या वेळी, फक्त पाणी घालू शकत नाही आपण पिंपळा झाडाला सायंकाळी. त्यामुळे सकाळच्या वेळी एकोणतीस जानेवारीला तुम्ही सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत, जास्तीत जास्त दहा, दहाच्या पुढे जाऊ नका, नऊ ते दहापर्यंत तुम्ही ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण पिंपळाविषयक माहिती पाहिली बघा, तुमच्या काही अडचणी असतील बघा त्या पण पूर्ण होणार, किंवा नो नोकरीविषयक असतात काहींच्या अडचणी आणि घरामध्ये भांडण कटकटी असतात, संतती प्राप्ती न काही होत नाही, तर ते जास्त करून पितरांचा आशीर्वाद नसल्यामुळे त्या गोष्टी होतात. तर ते त्या गोष्टीसुद्धा तुमच्या हळूहळू मार्गी लागणार. त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालणं आवर्जून घाला, मौनी अमावस्या दिवशी आवर्जून घाला. ही अमावस्या परत न येत नाही, त्यामुळे अमावस्याला तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर आता दुसरा वृक्ष म्हणजे पाहूया. जसं की मी सांगितलं की तुळशी, दुसरा वृक्ष म्हणजे तुळशीच्या रोपट्याला आपल्याला पाणी घालायचं आहे. तुळशीच्या रोपट्याला पाणी घालायचं आहे आणि ते कसं घालायचं किंवा कुठला विधी करायचा, कुठला धागा बांधायचा त्याविषयीसुद्धा सविस्तर पाहूया. तसेच चॅनलवरती कंटिन्यू बनून राहा, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण की हा मौनी अमावस्येचा दिवस पुन्हा नाही, त्यामुळे हा दिवस वाया घालू नका, हा दिवस चुकवू नका. त्यामुळे व्हिडिओ अगदी कंटिन्यू पर कंटिन्यू करा. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे बघा. आणि आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असते, तुळशी माता असते. आपण तुळशी मातेची रोजच्या रोज नित्यनियमानं पूजा करतो, धूप दीप लावतो, अगरबत्ती लावतो. पण जर मौनी अमावस्येला तुळशी मातेला जर तुम्ही हा उपाय करताय, हा धागा बांधताय, तर नक्कीच त्याचे तुम्हाला चांगले फायदे होणार आणि जे काही तुमची समस्या आहेत त्याचंही निवारण होणार. आणि तुमची इच्छा, कसली इच्छा असू देत, तुळशी मातेला जर बोलत असाल तुम्ही हा धागा बांधताना तर ती इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. बघा, ज्यावेळेस आपण तुळशीची तुळशी मातेची पूजा करतो त्यावेळेस तुळशी मातेबरोबर ती सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे आपल्याला ल पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशीच्या वृक्षाची रोपाची सुद्धा आपल्याला पूजा करायची. तर ही कशी करायची बघा, ही पूजा आपल्याला एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या आहे, ही अमावस्या दिवशी करायची आहे. तर आपण नेहमीप्रमाणे तुळशीची पूजा सकाळच्या वेळी करतो, तर आपल्याला सकाळच्या वेळी आपली घरातील काही देवपूजा आटपून घ्यायची आहे आणि आपल्या तुळशीची पूजा करून घ्यायची. अगदी तुम्ही सकाळच्या वेळी कराल ना, अगदी ब्रह्मांड मुहूर्तावरती जर तुम्ही ही केली तर ब्रह्मांड मुहूर्तावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास असतो, सगळं देवतांचा वास पृथ्वी तलावरती ब्रह्मांड मुहूर्तावर सगळे देव अवतरलेले असतात. अशात जर तुम्ही तुळशीला हा दिवा लावून हा धागा बांधून जर इच्छा बोलताय, पूजा करताय, तर नक्कीच ती शंभर टक्के यशस्वी होते आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर शक्य असेल तर ब्रह्मांड मुहूर्तावरती ही से पूजा करण्याचा प्रयत्न करा. तर ही पूजा कशी करायची आहे, तुळशी मातेला आपल्याला पाणी घालायचं आहे, पण ही पाणी घालताना त्यामध्ये आपल्याला कच्चं दूध मिक्स करायचं आहे. बघा, कच्चं दूध दूध पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. पण पण त्याआधी आपल्याला तुळशी मातेवर एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा आपल्याला मातीच्या दिव्यामध्ये दिवा लावायचा आहे. दोन वातीची एक वात करायची आणि हा दिवा जर शक्य असेल तर तुपाचा लावा. हा दिवा आपल्याला तुपाचा न लावायचा आहे, पण अगदीच तूप प्रत्येकाकडे नसतं. जर नसेल तूप तर तुम्ही कुठल्याही तेलाचा लावला तरी चालेल, पण तुपाचा असेल तर अत्यंत प्रभावशाली हा दिवा ठरू शकतो. तर तुम्ही दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर ना आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे किंवा दूध अर कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आणि हे दूध अर्पण करताना तुम्हाला तुमची इच्छित म्हणजे अगदी मनोभावे कुठली सेवा करा बघा, कुठलीही तुम्ही पूजापाठ करा, अगदी मनोभावे जेव्हा कराल, अंतःकरणापासून बोलाल तेव्हा ती देवापर्यंत पोचते आणि देव आपल्या हाकेला धावतो. तर त्या पद्धतीने तुम्हाला इच्छा बोलायची आहे. आणि त्या अगोदर जेव्हा दिवा आपण प्रज्वलित करणार आहे त्यावेळेस ते दिव्यालासुद्धा तुमची इच्छा कोणती आहे ती सांगायची आहे. आणि तुम्हाला जल आणि दूध अर्पण करताना सुद्धा इच्छा बोलायची आहे. आणि हे अर्पण करून झाल्यावरती आपल्या ह्या गोष्टीला दिवा साक्षी असतो, पण दिवा लावून अतिशय अतिशय शुभ आहे. त्यामुळे दिवा तर लावायचा आहे, त्याचबरोबर लाल धागा आपल्याला घ्यायचा आहे. लाल धागा घ्यायचा आणि तुळशीच्या रोपाला तो लाल धागा बांधायचा. लाल धागा बांधताना तुमची इच्छा कोणती आहे ती सुद्धा बोलायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा उपाय करता, ही सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोचत असते. आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जेव्हा आपल्यावरती खुश असतात तेव्हाच आपल्या घरामध्ये आनंद आनंद नांदत असतो आणि आर्थिक स्थिती बघा आपली स्थिर राहत असते. नाहीतर भांडण कटकटी घरामध्ये होत असतात. त्यामुळे तुम्हाला तुळशीला फक्त किती साधा आणि सोपा उपाय आहे बघा. फक्त आपल्याला कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचं आणि त्याचबरोबर एक लाल धागा बांधायचा आहे. कुठलाही खर्च नाही आणि तुळशी माताला आपल्याला कुठेही जायचं नाही, आपल्या अंगणामध्येच तुळशी माता असते. आणि ही तुळशी माता आपली तुम्ही सकाळी ब्रह्मांड मुहूर्तावर कराल तर बघा तुम्ही ब्रह्मांड मुहूर्तावरती हा उपाय करून बघा, तुम्ही शंभर टक्के तुमचा उपाय हा यशस्वी होणारच. त्यामुळे मौनी अमावस्या ही वर्षातनं एकदाच येणारी आहे, सर्वात मोठी अमावस्या असते आणि सगळ्या शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो. त्यामुळे आणि लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान हे ब्रह्मांड मुहूर्तावरती पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. त्यामुळे जर तुम्ही ही उपाय करता, हा दिवा लावताय तर नक्कीच ती तुमची पूजा त्यांच्यापर्यंत पोचते आणि ती साक्षात तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला सुद्धा दिवा लावायचा आहे, तर त्याविषयी सुद्धा आपण पाहिले आहे बघा. पिंपळ वृक्षाला दिवा कसा लावायचा, काय बोलायचं आणि किती प्रदक्षिणा घालायच्या हेही पाहिलं. आणि तुळशीच्या रोपाला सुद्धा, तुळशी मातेला सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे, लाल धागा बांधायचा, त्याविषयी सुद्धा माहिती पाहिली. तर ह्या दोन उपाय तुम्ही आवर्जून करा. हा दिवस पुन्हा नाही, मी तळमळी सांगत आहे, हा दिवस पुन्हा नाही. तुम्ही या दोन्ही सेवा करा, उपाय करा, नक्कीच बघा आपल्या ज जीवनामध्ये यश येत असतं, सगळ्या गोष्टींचे मार्ग खुले होतात. त्याचबरोबर हे दोन्ही करणं शक्य नाही बघा, हे दोन्ही तर कराच, प्रयत्न करा, पण तेही नाही शक्य झालं तर तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. आणि तुळशी मातेला दिवा लावून कसं बोलायचं किंवा किती प्रदक्षिणा कशा घालायच्या याविषयी मी दुसरा सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ पाहतो तर अत्यंत सोपा आणि सरळ उपाय आहे, कोणीसुद्धा करू शकेल. तर तो सुद्धा व्हिडिओ पहा. जर हे शक्य नसेल तर तुम्ही ते करू शकता किंवा ती पण माहिती पा करू शकता. जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही सेवा उपाय नक्की आवर्जून करा. अगदी छोट्या असतात आणि प्रभावशाली असतात आणि हा दिवस जो योग असतो तो पुन्हा येत नाही. त्यामुळे माझी कळकळीची तुम्हाला सांगणं आहे की आवर्जून हे उपाय करा. तुमचे फरक अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही झालेली सेवा स्वामीच्या दत्ताच्या रुजू करणे हा व्हिडिओ इथेच थांबवते. आशा करते की हा व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल.
माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल आणि जेव्हा हे उपाय करतात तेव्हा याचं पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.